रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे कमानी दरवाजाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला टाक पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पट्टराणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पट्टराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात.
कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढविडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढविडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला नको लावू असे पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला नको लावू असे पाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. जनी संग काय नात, जनी संगे काय नात. धन्यवाद.